आज वडगाव फत्तेपूर येथे मी, माझं नाव संजय चिंतामण शनवारे, ठीक आहे, वडगाव फत्तेपूर येथील महावितरणचा ग्राहक आहे. माझ्याबरोबर आज एवढे जे जमाव इथं जमलेलं आहे हे ग्रामपंचायत सदस्य समाधान चांदेकर यांच्या नेतृत्वामध्ये जे लोकांना स्मार्ट मीटरच्या अगेन्स्टमध्ये जे वाढीव बिल आलेले आहे त्याकरता त्याची तक्रार करण्याकरता आम्ही महावितरण कार्यालय येथे कार्यकारी अभियंता यांच्याकडे आलेलो आहोत. आमची तक्रार अशी आहे की मे महिन्यापासून, मे एप्रिल मे महिन्यापासून यांनी लोकांना न विचारता, विश्वास न घेता यांनी स्मार्ट मीटर गावामध्ये बसवले आहे. त्या स्मार्ट मीटर बसवल्यापासून लोकांकडून महावितरण कार्यालय हे अनैतिकपणे, अपद्धतीने जे आहे ते वसुली करत आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला ॲव्हरेज बिल दोन अडीचशे रुपये होतं त्या व्यक्तीला आज पंचवीस पंचवीस हजार रुपये बिल येत आहे. हे कोणत्या कॅल्क्युलेशनमध्ये बसत आहे हीच विचारासाठी आज आम्ही इथे कार्यकारी अभियंता यांच्याकडे आलेलो आहोत. तरी सर्व समाज बांधव, वडगाव फत्तेपूर येथील जनता यांचं ज्या ज्या लोकांनी इथे स्मार्ट मीटर बसवलेले आहेत, एम एस सी बीचं असं म्हणणं होतं की तुम्ही जर स्मार्ट मीटर बसवले नाही तर तुम्हाला पुढे मिळणार नाही. खोटे बोलून आमच्याजवळ जेवढे गरीब गोर लोक होते त्या लोकांच्या घरी यांनी स्मार्ट मीटर बसवले आणि त्यांच्या अंगावर वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये त्यांनी बिलाची जे आहे ते भुर्दंड जो इथं लावलेला आहे. शनिवारची गोष्ट आहे, मागच्या शनिवारची गोष्ट आहे, एम एस सी बीचे कमीत कमी पंधरा ते वीस लोक गावामध्ये आले, लोकांना विचारपूस न करता डायरेक्ट तेवढ्या भर पाण्यात पोलावर चढले आणि त्या लोकांनी लोकांचे कनेक्शन काढले.
लाईन कापण्याचा प्रयत्न
तुम्हाला माहिती दिली नाही त्यांनी.
एकाही लोकांना स्मार्ट मीटर लाव लावायच्या वेळेस विचारणा केली नाही. ज्या अर्थी एक नियम आहे, दोन हजार तीनचा कायदा आहे, महाराष्ट्र शासनाचा कायदा आहे की तुम्ही म्हणजे तो कायदा असा की दोन हजार तीनचा अधिनियम त्रेचाळीस पाच अन्वये असा कायदा आहे तो. या कायद्यानुसार तुम्हाला ग्राहकाला विचारल्याशिवाय कोणतंही मीटर लावता येत नाही. जर ग्राहकाला तो मीटर जर मान्य असेल तरच तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता, पण इथं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विचारणा केली नाही. त्यासाठी आम्ही आज इथं तक्रार करण्यासाठी आलेलो आहोत की आमची जी मागणी आहे ती मागणी एकच आहे, जुने जे आमचे मीटर मीटर होते ते आम्हाला लावून द्यावे आणि तुमचे जे स्मार्ट मीटर तुम्ही लावलेले आहे ते तुम्ही काढून घ्यावे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जुन्या मीटरवर महावितरण कार्यालयाला विश्वास आहे की नाही, कारण पूर्ण महाराष्ट्र आज जगत आहे तर ते जुन्या मीटरवर.
हा बस करण्यात आला.
तुम्हाला जर जुने मीटर आज जर पटत नाही तर मग एवढ्या वर्षापासून तुम्ही शेत शेतकरी असेल, गोरगरीब असेल, यांना तुम्ही यांच्या माती ते चिपकवले का? आज जर तुम्ही म्हणता ना स्मार्ट मीटरची गरज आहे, मग जुने मीटर चुकीचे आहेत का, हे सुद्धा यांनी आम्हाला क्लिअर करून द्यावे.
आणि महावितरण कंपनीनेच बसवलेल्या
महत्वाचा प्रश्न हा आहे, इथून आम्ही अधीक्षक अभियंता जे देवहाते साहेब अमरावती, महावितरण कार्यालय अमरावती तिथे जाणार आहोत.
यांच्याकडे पण.
आज आम्ही तीन ट्रॅक्टर घेऊन आलो, उद्या आमचे दहा ते बारा ट्रॅक्टर जाण्याच्या त्या ठिकाणी कॅपॅसिटी आहे. ह्याच हेच कंप्लीट घेऊन आम्ही सुद्धा आमच्या जे कलेक्टर साहेब आहेत येरेवार साहेब, त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत, येरेकर साहेबाकडे. आणि त्याच्यानंतर जे आमचे ऊर्जा मंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा हे कंप्लेंट आम्ही घेऊन जाणार आहोत. पूर्ण गावचं गाव, एक व्यक्ती कोणी जाणार नाही. कारण ह्या एक ग्रामपंचायत सदस्य समाधान चांदेकर यांनी सात दिवस आमरण उपोषण केलं. त्यावेळेस तिथं महावितरण कार्यालयाचे लोक आले, त्यांनी म्हटलं आम्ही मीटर चेक करू, तोपर्यंत तुम्ही कोणी वीज बिल भरू नका. ते महावितरण कार्यालयाचे लोक गावात आले, त्यांनी फक्त दोन मीटर चेक केले, पंधरा मिनिटात मीटर चेक केलं, व्यवस्थित आहे मीटर, तुम्हाला वीज बिल भरावंच लागणार आहे म्हणे. गणेश नथू शनिवार इथं हजर आहे, त्या व्यक्तीला त्यांनी नोटीस पाठवली की तुम्ही जर दोन दिवसात जर वीज बिल भरलं नाही तर तुमचं कनेक्शन कापण्यात येईल.
ते मीटर ओके आहे फक्त असं म्हटलं त्याने भरलं बाकी.
परवा दिवशी चांगला पाऊस झाला गावामध्ये, पूर्ण लोक कोणी घरात होते कोणी कुठं होते. त्या संधीचा यांनी फायदा घेऊन महावितरण कार्यालयाच्या दोन गाड्या गावात आल्या टाटा सुमो भरून. आणि एवढ्या भर पावसात, म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की ज्यावेळेस एखादी लाईन गेली, यांना कॉल केला, हे कॉल रिसिव्ह करत नाही की आज आमच्याकडे वेळ नाही, आज पाऊस सुरू आहे, आम्ही चढत नाही. आणि लाईन कापण्यासाठी हे भर पावसात पोलावर चढून राहिले. म्हणजे इथं यांची मानसिकता लक्षात येते की खरोखर हे ग्राहकाला तरुण राहिले की डुबून राहिले. तर हेच तक्रार घेऊन आम्ही आज कार्यकारी अभियंता यांच्याकडे आलेलो आहोत. आमचं यांनी जर समाधान केलं नाही तर पुढचं बोला मी लवकरात लवकर. साठी आमरण उपोषण केलं सर. याच व्यक्तीला आपल्या कार्यालयाकडून शब्द दिला होता की आम्ही तुमची मीटर तुम्ही काही यूज केलं ते कोणी करू, त्यासाठी आजचा विषय आहे.
या साईडला होते, या साईडला तुम्ही
हो, कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा हे नाही, फक्त लोकांची एवढीच इच्छा आहे की आपल्याकडून विषय असा होता आमचा, आम्ही जसं तुम्हाला या विषयाची कल्पना असेलच असं मी गॅरंटी ठेवतो, कारण की समाधान चांदेकरने आपल्या इथे जवळपास एक दीड महिना आधीचा विषय आहे, आपण आमरण उपोषण घेतलं होतं.
हा, म्हणजे मुद्दे कसे, मुद्दे आपल्यापर्यंत आले की नाही
कशाबद्दल, तर ते स्मार्ट मीटर जे आपल्या महावितरण कार्यालयाकडून लावले आलेले आहे त्यामध्ये प्रत्येक म्हणजे एक सिंगल सुद्धा मीटर त्या ठिकाणी किंवा सिंगल कनेक्शन सुद्धा सुटलं नाही की ज्या ठिकाणी वाढीव बिल आलं नाही. प्रत्येकाला ज्या ज्या ठिकाणी तुम्ही वाढीव बिल आलं, काही लोकांना पहिल्या महिन्यात आलं नाही तर दुसऱ्या महिन्यात आलं, दुसऱ्या महिन्यात आलं, तिसऱ्या महिन्यात आलं, किंवा काही लोकांना कंटिन्यू तीन ते चार महिने एक व्यवस्थित आलं, पण पाचव्या महिन्यात डायरेक्ट पाच ते सहा हजार रुपये त्यांच्यावर तो बोजा दिसून आलेला आहे. तर त्या संबंधित समाधान भाऊनी आपल्या तिथे उपोषण घेतलं होतं. त्यामध्ये तुमच्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस आम्ही सुद्धा सर्व गावकरी त्या ठिकाणी हजर होतो. त्यावेळेस असं रोटे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही गावामध्ये येऊ सर्व मीटर तपासणी करू, त्याच्यानंतर तोपर्यंत तुम्ही कोणालाही तुम्ही कोणी बिल भरू नका, आम्ही जोपर्यंत येणार नाही चेक करणार नाही तोपर्यंत. आता विषय असा झाला साहेब, तुमचे अधिकारी केव्हा आले केव्हा नाही आले काही कोणाला माहिती नाही, काही कोणाला कल्पना नाही की आम्ही येऊन राहिलो, आता तुम्ही गावात राहा किंवा आम्हाला अशी काही कोणत्या प्रकारची अशी माहिती मिळाली नाही. मग तुमच्या तुमचे अधिकारी गावात आले, त्यांनी चेक केव्हा केलं, कसं केलं, काय केलं, दहा लोक जवळ घेतले का, दहा लोकांना विश्वासात घेतलं का, काहीच कोणाला कल्पना नाही. आता शनिवार हे एवढं मोठं तापलं नसतं प्रकरण, ते प्रकरण तापलं. तुमचे दोन टाटा सुमोच्या दोन गाड्या आल्या वडगाव फत्तेपूर शनिवारच्या दिवशी, ज्या दिवशी भयंकर पाऊस सुरू होता, पूर्ण लोक शेतात नाही तर घरातच होते. तर ज्यावेळेस लोकांनी पाहिलं की एम एस सी बीचे अधिकारी येऊन राहिले आणि डायरेक्ट कनेक्शन कापून राहिले, हे तर असंवैधानिक आहे. तुम्ही कोणाला माहिती नाही देऊन राहिले, काही नाही, त्या व्यक्ती तुम्ही विचारून राहिले नाही का बाबा तुझं हे बिल एवढं वाढून राहिलं, तुम्ही त्याला भरतं नाही भरत. तुमचे लोक आले डायरेक्ट पोलाड चोटून आले, कनेक्शन काढून राहिले. तिथे दहा पंधरा लोक गोळा झाले, वीस पंचवीस त्या लोकांनी अधिकाऱ्यांना घेराव घेतला, त्यांना विचारपूस केली, त्यांच्याकडे कोणतं उत्तर नाही, शेवटी निघून गेले. आता मला हे समजून आलं साहेब साहेब की तुम्ही तीन साडेतीनशे तीनशे सत्तर दोनशे सत्तर दोनशे
दोनशे सत्तर
दोनशे सत्तर
सत्तर कनेक्शन तुम्ही वडगाव फत्तेवरून लावले. आता मला एक सांगा साहेब, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही कनेक्शन लावले असेल तर विचारपूस तर केली असेल कमीत कमी. आपण विचारपूस करतो की भाऊ हे स्मार्ट मीटर आहे, हे आपल्याला लावायचं आहे, याचे हे फायदे आहे. तुम्ही लोकांना सांगून राहिले की तुम्हाला आता मिळणार नाही आणि नंतर जर तुम्ही आता या स्मार्ट मीटरसाठी जर अर्ज केला तुम्हाला पैसे भरावे लागतील, आता आम्ही फ्रीमध्ये लावून देतो, असे खोटे नाटे बोलून तुम्ही गोरगरिबाच्या घरी मीटर लावून दिले. आज त्या गोरगरिबांची मागणी तर नव्हती साहेब तुम्हाला.
येऊ द्या, येऊ द्या, तो अर्ज घेऊन आला अर्ज.
नितू आहे का नितू?
हा येऊ
हा, ये नाही तू.
तर गोरगरिबांचे तुम्हाला अशी मागणीच होती नाही. मला फक्त एक अर्ज दाखवा तुम्ही, पुऱ्या वडगाव फत्तेपूर एक किंवा दहा अर्ज दाखवा दोनशे सत्तर पैकी की हे लोकांनी तुम्हाला अर्ज दिले, दोन मिनिट थांबा, की अर्ज दिले की हे साहेब हे घ्या आणि मला तुमचं माझं जुनं काढा आणि नवीन लावा. मग मला एक सांगा, तुम्ही ज्या व्यक्तीचं व्यवस्थित चालू आहे, पाटील थांबा, ज्या व्यक्तीचा व्यवस्थित सुरू आहे जुन्या मीटरमध्ये ॲव्हरेज त्याला बिल येऊन राहिलं, जेवढा तो खर्च करून आला तेवढा त्याला तुम्ही बिल देऊन राहिले, मग नवीन मीटर लावण्याची गरज काय?
येतो.
फडणवीस साहेब सुद्धा विधानसभेमध्ये म्हणून राहिले की आम्ही स्मार्ट मीटरवर बंदी घालून राहिलो. मग तुमचं डिपार्टमेंट एवढं अग्रसर का झालं त्यामध्ये की नाही स्मार्ट मीटर लावा? मग तुम्ही लावायला पाहिजे तर वन टाइम पोलीस प्रोटेक्शन घेऊन या, पुऱ्या गावामध्ये लावा. तुम्ही टप्प्याटप्प्याने जे लोक साहेब, विषय काय झाला माहिती आहे का, जे लोक घराच्या बाहेर सकाळी साडेसातला घरी याच्यासाठी निघाले, मजुरीसाठी निघाले कामासाठी, त्या लोकांना न विचारता न काही बोलता त्यांच्या घरी तुम्ही चिपकून दिले.
शेतात जात.
जे श्रीमंत लोक आहेत जे घरात राहतात त्यांना तुम्ही विचारलं नाही, कारण त्या लोकांना तुम्हाला फटकारून लावलं. मग आज मला सांगा, ज्या लोकांनी तुमचं ऐकलं, गरीब लोकांनी तुमचं ऐकलं नाही बा पुढे आपल्याला याचे पैसे भरावे लागतील, आज ऐकून घ्या. मग तुम्ही त्याच्याबद्दल त्यांना चोवीसशे पंचवीस पंचवीस हजार रुपये जर बिल देसाल, हे कसं काय शक्य आहे आणि कोणत्या नियमानुसार हे मला आधी तुम्ही सांगा. पहिले तुमचं महावितरण कार्यालय या ठिकाणी चुकलं, तुम्ही कोणत्याच व्यक्तीला अर्ज घेतला नाही, कोणाला नोटीस दिली नाही, कोणाला सांगितलंही नाही की दादा हे असं बिल आहे पण आपल्याला असं करावं लागते. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, मला फक्त तुम्ही एक अर्ज दाखवा की हे ग्राहकाकडून तुम्हाला अर्ज आला की साहेब हे घ्या आणि मला तुम्ही स्मार्ट मीटर लावून द्या, माझं जुनं काढून द्या.
मग एक एका एकूण तुम्ही नवीन मीटर लावून राहिले, दुसऱ्या दुसरी बाजू तुमची म्हणजे तुम्ही जे वीज बिल आहे, आता हे बघा, हे गणेश नथुजी शनिवारे आहे, या व्यक्तीला average August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत साहेब याला ॲव्हरेज बिल आलेलं आहे. एप्रिलचं याचं युनिट आहे एकशे पस्तीस आणि जसं याने मे महिन्यात स्मार्ट मीटर बिल लावलं याला पाचशे छप्पन साहेब. हे एवढं युनिट आलं कसं कुठून? आता ह्या एका वर्षात हा व्यक्ती जर म्हटलं नथुजी कोलाजी शनिवारे दोन पोरं आहेत, एवढं श्रीमंत नाही का एकाच महिन्याने फ्रीजही आणला, वॉशिंग मशीन आणली, कूलरही आणलं, काहीच नाही. जे ॲज it is आधी होतं ते मे महिन्यात होतं. मग एकदम एवढी जी तफावत आली, हे एका व्यक्तीचा नाही तर दोनशे सत्तर लोकांचा विषय हाच आहे. तर आम्ही तुमच्याकडे आता आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्याचबरोबर आम्ही ठराव सुद्धा घेऊन आलेलो आहोत. आमच्या शेजारचं गाव हरम, हरमच्या गावामध्ये अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठराव घेण्यात आलेला आहे की कोणत्याही तुमच्या डिपार्टमेंटसाठी स्पेशल की ज्याही लोकांनी तुम्हाला स्मार्ट मीटरबद्दल जर अर्ज केला असेल तो अर्ज अर्ज आम्हाला दाखवा. आणि दुसरा, कोणत्याही लोकाला तुम्ही गावातल्या लोकांना न विचारता स्मार्ट मीटर लावू नका. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही लावल्या त्या त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण स्मार्ट मीटर काढून लावा आणि त्यांचे जे जुने जे मीटर आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी बसवा. असं त्यांनी ठराव केला. तेव्हापासून त्यांच्या गावात एकही मीटर केलं नाही माझ्या माहितीनुसार. तुम्ही त्याच्यानंतर काय केलं असेल मला माहिती नाही. तेच सेम पॅटर्न आम्ही घेऊन आलेलो आहोत. आम्ही तुम्हाला ठराव देऊन आलो. ग्रामपंचायत हे स्थानिक स्वराज्य संस्था याच्या पुढे कुणीच जात नाही. गावात जे काही होईल ते ग्रामपंचायत होईल. आज ग्रामपंचायत तुम्हाला क्लिअर सांगून आली की तुम्हाला नवीन स्मार्ट मीटर लावणे नाही आहे, जे लावले ते काढणे आहे, तर ते तुम्हाला काढावं लागतील. तेच मागणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. आमचे ग्रामपंचायत सदस्य इथे आहेत. आज सकाळचा ठराव झाला, आजची डेटचा त्या ठरावावर आहे. हे जर तुम्ही तफावत तर पाहिलीच आहे, हे पाहा यामध्ये एप्रिल मध्ये एकशे चौतीस नाही. माझं कसं आहे साहेब, कसं आहे साहेब लक्ष देणं.
झाले तुमचं झालं, तुमचं झालं केस आलेली आहे माझ्याकडे, न्यूनतम लिहिलेली ते तीन
ते दुसरे बिल दाखवा त्याला.
आता हे हे बघा ना,
महिने तुमचे ऑगस्ट, सप्टेंबर.
आपलं इथं जर काम जर नाही झालं तर याच्यापेक्षा दुसरे मार्ग आहेत आपल्याजवळ, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ. इथं जर समाधान नाही केलं तर कसं आहे, हे काही हे काही हायकोर्ट नाही आहे की बा हे नाही केलं तर सगळा कायदा होईल. याच्यापेक्षा दुसरा मार्ग आहे, याच्यापेक्षा दुसऱ्या मार्गाने न्याय घेऊ आपण.
नाही, फक्त अजून एक दिवस काढा, अजून एक दिवस काढा, राहुल दा, एक दिवस काढा, दुसऱ्या दिवशी उद्या अजून एक दिवस काढा, पुरे तेवढे मीटरचे मीटर साहेबाच्या कॅबिनेट जोडून द्या, डायरेक्ट लाईन जोडून द्या.
फक्त इथं शांतता पाहिजे, इथं शांतता पाहिजे आपल्याला.
आपल्याकडे आपण कोणाला यांना अर्ज दिला नाही साहेबाच्या ऐकून घे.
खाली सर, खाली जा तुम्ही.
चला खाली जा.
चला खाली
कोणी कोणी मधात बोलू नका, साहेबाला बोलू नका, कोणत्या अधिकाऱ्याला बोलू नका. ऐका आता.
साहेबांनी यांना सांगितलेलं ऑलरेडी, एकदा तुम्ही ऐकून घ्या फक्त.
हो बस बस बस, ऐका.
साधारण तुमच्यापैकी काही मंडळी आमच्याकडे आतमध्ये आलेली होती, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्याच भावना त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. त्यातले दोन चार मुद्द्याबद्दल त्यांच्यासोबत बोलणं झालं. त्यातली एक की आमचे जे मीटर लावलेले आहे किंवा काढलेले आहे, तर त्या ठिकाणी जे नवीन टी ओ डी मीटर लावलेले आहे, तर टी ओ डी मीटर लावण्याची फक्त एकच गरज सांगतो, हा धोरणात्मक निर्णय आहे आणि हा सगळीकडे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात जुने मीटर काढून हे नवीन टी ओ डी मीटर लावणे सुरू आहे. टी ओ डी मीटर लावण्यामध्ये एक व्यवस्था आहे की पूर्ण दिवसाच्या कालावधीमधलं म्हणजे त्या त्या तासाचं त्या त्या याचं वीज किती वापरली हे मोजण्याची व्यवस्था आहे. आणि आताची जी काही दर निश्चिती झालेली आहे ते त्या त्या कालावधीप्रमाणे दर लागणार आहे, दिवसाला कमी रात्रीला जास्त. ही व्यवस्था जुन्या मीटरमध्ये नाही आहे, ही व्यवस्था फक्त नवीन मीटरमध्ये आहे, म्हणून त्याला टाईम ऑफ डे असं टी ओ डी मीटर म्हटलेलं आहे. हे लावलेले आहे. आता राहिलं हे मीटर जास्त फिरतात बुवा, आमची रिडिंग जास्त येतात म्हणून आम्हाला लावू नका. तर आता आम्ही त्यांना ते सांगितलं की आम्ही तुमच्याच गावात येईल, तुमच्याच घरी अर्धा तास एखादं वेगळं लोड आणून, तर ऐकून घ्या दादा, कोणी म्हणजे तुमच्या समोर नवीन मीटरवर रेकॉर्ड करून देऊ की याच्यात एवढे युनिट पडले आणि जुनं मीटर असेल त्याच्यावर रेकॉर्ड करून देऊ, याच्यावर युनिट पडले, त्याच्यात तफावत असेल तर आम्ही आम तुमचं म्हणणं आम्हाला मान्य, पण काय होते की याच्यात आणि याच्यात एकाही युनिटचा फरक पडत नाही. कारण हे जे मीटर्स आहे हे शासनाने त्या ज्या काही लॅबोरेटरी आहे, ज्या काही प्रयोगशाळा असतात त्या निर्धारित केलेल्या असतात. कारण आम्हालाही ना आमचे मीटर चेक करायचा अधिकार नाही आहे. तिथे आमचे त्या संस्थेकडून ज्या शासनमान्य प्रयोगशाळा आहे, जशा फॉरेन्सिक लॅब आहे, जशा इतर लॅब आहे, अशा या लॅबोरेटरीकडून तपासलेले मीटर असतात, त्या मशीनद्वारे तपासून देऊ. तिथे तुमची हे नसेल, समाधान नसेल तर आपण वेगळं शेकडी किंवा असं मोठं लोट घेऊन चांगलं अर्ध्या तासात युनिट याची मोजू त्याचीही मोजू.
दुसऱ्या दिवशी उद्या अजून एक दिवस काढा, पुरे तेवढे मीटर ते मीटर साहेबाच्या कॅबिनेटवर ठेवून द्या, डायरेक्ट लाईन जोडून द्या. आपल्याकडे आपण कोणता यांना अर्ज दिला नाही. साहेबाच्या ऐकून
खाली सर, खाली जा तुम्ही.
चला खाली जा.
साहेब बोलणार आहे, साहेब बोलतो म्हणतात. कबूल केलं, कबूल केलं त्यांनी की मीटर लावलेलं.
कोणी मधात बोलू नका, साहेबाला बोलू नका, कोणत्या अधिकाऱ्याला बोलू नका.
ऐका, साहेबांनी यांना सांगितलेलं एकदा तुम्ही ऐकून घ्या.
हो. बस, बस,
ऐका.
साधारण तुमच्यापैकीच काही मंडळी आमच्याकडे आतमध्ये आलेली होती, त्यांच्यासोबत चर्चा.
झाली आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्याच भावना त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. त्यातले दोन चार मुद्द्याबद्दल त्यांच्यासोबत बोलणं झालं. त्यातली एक की आमचे जे मीटर लावलेले आहे किंवा काढलेले आहे, तर त्या ठिकाणी जे नवीन टी ओ डी मीटर लावलेले आहे, तर टी ओ डी मीटर लावण्याची फक्त एकच गरज सांगतो, हा धोरणात्मक निर्णय आहे आणि हा सगळीकडे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात जुने मीटर काढून हे नवीन टी ओ डी मीटर लावणे सुरू आहे. टी ओ डी मीटर लावण्यामध्ये एक व्यवस्था आहे की पूर्ण दिवसाच्या कालावधीमधलं म्हणजे त्या त्या तासाचं त्या त्या याचं वीज किती वापरली हे मोजण्याची व्यवस्था आहे. आणि आताची जी काही दर निश्चिती झालेली आहे ते त्या त्या कालावधीप्रमाणे दर लागणार आहे. दिवसाला कमी, रात्रीला जास्त. ही व्यवस्था जुन्या मीटरमध्ये नाही आहे, ही व्यवस्था फक्त नवीन मीटरमध्ये आहे. म्हणून त्याला टाईम ऑफ डे असं टी ओ डी मीटर म्हटलेलं आहे. हे लावलेले आहे. आता राहिलं हे मीटर जास्त फिरतात बा, आमची रिडिंग जास्त येतात म्हणून आम्हाला लावू नका. तर आता आम्ही त्यांना ते सांगितलं की आम्ही तुमच्याच गावात येईल, तुमच्याच घरी अर्धा तास एखादं वेगळं लोड आणून, तर ऐकून घ्या दादा, कोणी म्हणजे तुमच्या समोर नवीन मीटरवर रेकॉर्ड करून देऊ की याच्यात एवढे युनिट पडले आणि जुनं मीटर असेल त्याच्यावर रेकॉर्ड करून देऊ याच्यावर युनिट पडले. त्याच्यात तफावत असेल तर आम्ही आम तुमचं म्हणणं आम्हाला मान्य, पण काय होते की याच्यात आणि याच्यात एकाही युनिटचा फरक पडत नाही. कारण हे जे मीटर्स आहे हे शासनाने त्या ज्या काही लॅबोरेटरी आहे, ज्या काही प्रयोगशाळा असतात त्या निर्धारित केलेल्या असतात. कारण आम्हालाही ना आमचे मीटर चेक करायचा अधिकार नाही आहे. तिथे आमचे त्या संस्थेकडून ज्या शासनमान्य प्रयोगशाळा आहे, जशा फॉरेन्सिक लॅब आहे, जशा इतर लॅब आहे, अशा या लॅबोरेटरीकडून तपासलेले मीटर असतात. त्या मशीनद्वारे तपासून देऊ. तिथे तुमची हे नसेल, समाधान नसेल तर आपण वेगळं शेगडी किंवा असं मोठं लोट घेऊन चांगलं अर्धा तासात युनिट याची मोजू त्याचीही मोजू.
अर्धा तास येऊ, अर्धा तास चेक करू, एका इकडे तीन मीटर लावू, एका इकडे एक मीटर लावू.
मग ते अर्धा तास रात्री करणार करणार आहे.
खतरनाक लावणार आहे. कमीत कमी एक महिना घ्या आणि गावात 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 वीस मीटर लावा, वीस गावात वीस मीटर लावा आणि एक महिना लावा.
कमीत कमी एक महिना घ्या ना आणि एका जागेवर नाही करा ना, वीस मीटर लावा का
एका इकडे तुम्ही
एका महिन्यासाठी लावा ना.
आ- आणि साहेब, एक माझं म्हणणं आहे, तुम्ही मान्य केलं डीओडी मीटर आहेत हे लावलेले सर्व, हे मान्य केले.
स्मार्ट लावा, एका जुनं लावा. तेव्हा होईल.
मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं आहे की आम्ही स्मार्ट मीटरला कोणावर जबरदस्ती करू नये, लावणार नाही. आता तुम्ही मान्य केलं की हे लावलेले आहेत म्हणून, का बरं लावले मग?
तुम्ही का लावले? का लावले? लावले का?
हे लावण्यावर बंदी आहे ना, मग लावूच नका ना.
बरं लावले तर लावले, अर्ध्या गावात लावले, अर्ध्या गावात नाही लावले.
मग तुम्ही पा- हे कशाला देताय? जबरदस्ती कशाला करत आहे?
गोरगरिबाची.
गोरगरिबाची कशाला? त्यांनी एक तर तुम्ही कोणाला विचारून लावले?
सर्वात पहिली चुकी
एक तुम्ही मुख्यमंत्र्यांचे आदेश पाळत नाही किंवा मग मुख्यमंत्री तिथं काय बोलतात आणि तुम्हाला काय सांगतात, या या गोष्टीकडे तफावत आहे.
मजूर वर्गाच्या घरात दोन लाईट आहेत, दोन लाईट आहे. कोणाच्या घरात जर दोन लाईट आहे त्याला दहा हजार बिल कसं काय येऊ शकते, अठरा हजार बिल कसं काय येऊ शकते?
विचारून फॉल्टी मीटर बदलवलं होत आहे. हे कोणाला विचारून
बरं, आज आज तुम्ही ज्यावेळेस मीटर बदलायला आले तुम्ही गावात, तुम्ही कोणत्या तरी कंझ्युमरची पूर्वपरवानगी घेतली का? आम्ही तुमचा मीटर बदलू म्हणून.
आणि त्यातल्या त्यात साहेब तुम्ही म्हणताय मीटर मध्ये फॉल्ट नाही, दोनशे सत्तर मीटर वाल्यांचाच का प्रश्न आहे? हा बाकी दोन हजार मीटर आहे त्यांचा कोण नाही आहे, त्यांचे बिल का बरं नाही आहे? हे बिल आहे दोनशे सत्तर मीटर वाल्यांचं का बरं? दोनशे सत्तर मीटर वाल्यांचाच का बरं प्रॉब्लेम आहे, जुन्या मीटर वाल्याचा का नाही आहे? आम्ही का बरं म्हणतो की जुने मीटर लावा?
एक मिनिट, एक मिनिट, शांतता, शांतता.
शांत राहा, शांत राहा, दोन मिनिटं.
ज्यांच्या घरी आपले एमईसीबी मध्ये जे काम करतात त्यांच्या घरचे मीटर अजूनही बदलले नाही. ज्यांच्या घरी एमईसीबी मध्ये काम करतात
नाही नाही, कसं आहे, कोणाचं बदललं आहे कोणाचं आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. कसं आहे, आमच्या वडगावात हे जे अन्याय जर तुम्ही जो केलेला आहे तो अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. आता जे तुम्ही अर्धा तासाचं म्हणताय, तुम्ही ते डे टाइम मध्ये ऍव्हरेज घेणार आहे, नाईट मध्ये घेणार आहे, कसं आम्ही मान्य करणार आहे?
अर्धा तासात कसं
आणि अर्ध्या तासात कोणत्या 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 सांख्यिकीनुसार की अर्धा तासात ऍव्हरेज निघते?
निघत नाही. वर्षभराचा ऍव्हरेज
वर्षभराचा एका महिन्यात काढा ना तुम्ही, वर्षभराचा ऍव्हरेज.
ऍव्हरेज काढायचा एका महिन्यात.
तो झाला रेटचा फरक. आणि टेक्निकली सर एक गोष्ट, तुम्ही जर टेक्निकली कसं आहे, इथं जो शेतकरी आहे तो टेक्निकली टेक्निकली बरोबर नाही आहे. एक मिनिट.
राहुल, राहुल, राहुल,
तुम्ही जर टेक्निकली त्या दोन मीटर मध्ये काहीतरी करून आणलं, आम्ही आम्ही कसा विश्वास करणार आहे त्या गोष्टीवर? तुम्ही जर टेक्निकली जर इश्यू अलर्ट करायसाठी तुम्ही जर दोन मीटर आणले आमच्याजवळ, आम्ही कसा विश्वास करणार?
एक मिनिट.
आमच्याजवळ पहिले हा विश्वासघात झालाय तर आम्ही कसा विश्वास ठेवणार तुमच्यावर?
दोन मिनिटं राहुल, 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 आता सर सांगतात, सर सांगतात. थांबा, थांबा, समाधान. आपण सांगितलेले विचार आता सर सांगतात.
हा, शांती शांती, एक मिनिट.
सांगा साहेब, अर्ध्या घंट्यात मोजणं होईल का?
तुम्हाला असं आकडेवारी सांगण्यापुरते सांगतो, म्हणजे मला काय आहे की तुम्ही म्हणता दोनशे सत्तर, एकोणीस हजार सहाशे बासष्ट मीटर बदलले पूर्ण अचल म्हणजे आपण जे म्हणतो की नाही का दोनशे सत्तर लोकांचा प्रॉब्लेम आहे, एकोणीस हजार सहाशे बासष्ट मीटर बदलले.
बरोबर आहे, त्यांना त्यांनाही आहे.
सर, त्यांना नोटिसा नाही गेल्या.
नाही, नाही,
डायरेक्ट बदलले असते सर.
नाही ना, त्यांच्यासाठी काही वेगळे नियम आहे, आपल्यासाठी वेगळे नियम आहे. आपल्यासाठी ग्राहक आहे
साहेब, ते पण येत आहेत, असं नाहीये. परतवाडा अचलपूर वाले पण येत आहेत तुमच्याकडे. फक्त असं एक सोबत नाही येत आहे, सिंगल सिंगल भेटायला येत आहे. येत नाही अशातला भाग नाही.
आता राहिला अर्ध्या तासाचा आवरेज नाही निघत दादा, आम्ही फक्त तुलना करतो तुम्हाला.
नाही नाही, अरे तुलना झाली पाहिजे तर मग बरोबर झाली पाहिजे ना. जर आपण जर दोन तराजू घेऊन बसलोय, जर तुलना करायसाठी बसलोय तर तुलना अ, सारखी झाली पाहिजे ना.
पाहावं लागेल ना की एक माप ते पाहावं लागेल, एक माप हे, ते हे माप ह्याच्यात बरोबर आहे की बरोबर आहे?
साहेब, एक मिनिट, तुम्ही आता आमचा एमएसईबी वर भरोसा बसला नाहीये. तुम्ही जर टेक्निकली जर काहीतरी करून आणलं मीटर मध्ये आणि इक्विव्हॅलंट करून दाखवले आम्हाला, बरोबर करून दाखवले, आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? आम्ही आम्ही विश्वास कोणत्या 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 मुद्द्यावर विश्वास ठेवायचा तुमच्यावर? आता तुम्हाला सांगा, तो मजूर वर्ग आहे जो निंदाले जाते, त्याला टेक्निकल गोष्टी काय समजून राहिला त्याला की त्याला काय केलं काय नाही केलं?
साहेब, याला फक्त एक पर्याय आहे आता.
जुने मीटर लावून
शेवटचा नाही, शेवटचा पर्याय काय? याचं म्हणणं आहे ना, आम्ही जुनं लावतो, एकाकडे स्मार्ट लावतो. हे ना दहा नाही वीस मीटर लावतील ना जुने.
जुने आणि ते एका- एका महिन्याला.
त्याच्या बाजूले त्याच्या बाजूले, हा, एका महिन्यासाठी.
एका महिन्यासाठी.
एका बाजूला लावतील स्मार्ट.
स्मार्ट.
तोपर्यंत गावातला कोणी व्यक्ती वीज बिल भरणार नाही, या डिपार्टमेंटचे माणसं येऊन गावात लाईन काढणार नाही, हे आपल्याला इथं आश्वासन साहेबांना द्या तर ठीक आहे, नाही तर साहेब हे जेवढे लोक आहे फक्त आता पाण्यामध्ये अर्धे लोक तिकडे बसले.
आणि साहेब,
जर तुम्ही या गोष्टी जर समाधान केलं नाही तर पुढचं पाऊल आम्हाला उचलता येईल.
बरं, वडगावचा इतिहास हा सांगा की तुमचं जे वीज बिल आहे ते कोणा थकीत ठेवलं आहे का?
आम्ही संवैधानिक पद्धतीने संवैधानिक पद्धतीने
कोणा थकीत ठेवलं आहे का? कोणीच थकीत ठेवत नाही वीज बिल. हे आता अवाजवी ज्यावेळेस बिल येणार आहे तर तो अ, मजूर वर्ग ज्याचा मै- रोजाचा पगार दोनशे रुपये रोजानी कामाला चाललाय, तो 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 दहा हजार आणि अठरा हजार बिल कुठून भरणार आहे?
भरू शकत नाही ना.
त्याची घरी खायची सोय नाही आहे, तो अठरा हजार बिल कुठून भरणार आहे?
बरं, हे जे बिल बिल वाढून आले म्हणून आम्ही इथं आलो, म्हणून याच्यासाठी आम्हाला जुने बिल मीटर बसवले. कोणीच नाही लावलं.
नाही, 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 नाही.